नमस्कार मित्रांनो, माझे नाव भार्गव गणेश डहाके, इयत्ता तिसरी, शाळेचे नाव PB English medium school, Amalner, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. मित्रांनो, माझे कथेचे नाव आहे आला रे आला लांडगा आला. एका गावात एक गणू नावाचा मुलगा राहत असे. तो खूप खोडकर होता. तो रोज मेंढ्या चारायला जायचा. त्याला एक गंमत करावीशी वाटली. तो म्हणायला लागला, आला रे आला लांडगा आला, वाचवा वाचवा. शेजारी रानातील काम करणारे बाया माणसं त्याजवळ आले व म्हणाले, कुठे आहे रे लांडगा, आपण त्याला मारू. गणू हसायला लागला, हा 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 हा, लांडगा आलाच नाही, मी तर गंमत केली. तो असं म्हणाला. सगळे बाया माणसं त्याच्यावर चिडून तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी हेच झालं. एका दिवशी खरंच लांडगा आला. तो ते गणोबाची एक एक मेंढरं खायला लागला. गणोबाचं त्याकडे लक्ष गेलं व तो जोराजोराने बोलायला लागला, आला रे आला लांडगा आला, वाचवा वाचवा. तो असं म्हणायला लागला. त्या सगळ्या रानातील काम करणाऱ्या बाया माणसांना वाटलं की नाही, हा मुलगा खोडकर आहे, आता पण हा आपली खोडच करत असेल. तो असं म्हणाला. गणोबाला वाटलं की आता आपली मदत करायला कोणीच नाही येणार आहे. तो त्याच्या हातातली दांडी घेऊन स्वतः खाली उतरला आणि व त्याला मारतच होता की तो जो लांडगा होता की नाही त्याच्यावर झपटून पडला आणि त्याला फार जखमी केलं. गणोबाने त्यापासून कशी तरी सूट पाहून शेजारील रानातील काम करणाऱ्या बाया माणसांकडे पोचला व म्हणाला, पहा त्याने मला जखमी केलंय, तुम्ही त्याला मारा, असं तो म्हणाला. ते सगळे बाया माणसं त्याकडे पोचले व त्याला मारलं आणि गणूच्या बाकीच्या मेंढ्याही वाचवल्या आणि गणूला सांगितलं की कधी खोटं बोलू नये, खोटं बोलणं पाप असतं. मित्रांनो, आपल्याला या गोष्टीमधून काय बोध भेटले? मित्रांनो, आपण या गोष्टीमधून हा बोध घेऊ शकतो की कधी खोटं बोलू नये, खोटं बोलणं पाप असतं, नेहमी खरं बोलावे. खोटं बोलल्याने आपलीच फजिती होते. धन्यवाद.